जय महाराष्ट्र. काल जो अर्थसंकल्प मांडण्यात आला, त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही शासनाच्या योजना आहेत, त्या शासनाच्या योजनांचं आम्हा सगळ्याच शिवसैनिकांनी, सर्व महिला आघाड्यांनी त्याचं कौतुक असं केलेलं आहे, खूप छान स्वागत केलेलं आहे. आज आम्ही सगळ्या महिलांना एकत्रित बोलवून महिलांमध्ये एक वेगळाच जल्लोष पाहायला मिळाला, एक वेगळंच आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. त्या योजनेचं स्वागत करत असताना आज त्या योजनेमध्ये माझी बहीण लाडकी योजना, जो भाऊ प्रत्येक बहिणीला एक आधारस्तंभ म्हणून वावरत असतो, आधाराचं काम करत असतो, प्रत्येक वेळी पाठीवर हात ठेवत असतो, अशा या आमच्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे आज प्रत्येक महाराष्ट्रातल्या स्त्रीचे भाऊ होऊ पाहतायत आणि बहीण म्हणून लेक लाडकी योजनेअंतर्गत या महिलांना त्यांच्या खात्यावर 1,500 रुपये दरमहा पडणार आहेत. हे एवढंच ऐकून महिलांमध्ये खूप छान असं वातावरण आनंदाचं निर्माण झालेलं आहे. एवढंच नाही तर अन्नपूर्णा योजनेतून महिलांना दर वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. खूप खूप आनंदाची गोष्ट आहे की संसारासाठी, कुटुंबाचा हा संसाराचा गाडा ओढत असताना प्रत्येक महिलेला प्रत्येक गोष्टीची ही कमतरता भासू नये यासाठी त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय हे महिलांसाठी घेतलेले आहे. एवढंच नाही तर महिलांच्या आणि मुलींच्या जन्मापासून लेक लाडकी योजनेचा जो त्यांनी संकल्प डोक्यात ठेवला आहे, मुलींचा या ठिकाणी संख्या वाढावी, मुलींचा मृत्यू दर कमी व्हावा यासाठीच लेक लाडकी योजना जी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे आमच्या करमाळा शहरामध्ये आज तागायत पहिला हप्ता हा लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेच्या खात्यावर पडलेला आहे. मुलीच्या जन्मापासून ते त्याच्या शिक्षणापर्यंत आज पदवीधर पर्यंतचे शिक्षण मुलींना मोफत, एवढेच नाही तर व्यावसायिक शिक्षण मुलींना देण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. जे काही विद्यार्थी आहेत त्यांना विद्यानिकेतन या योजनेमधून 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 दर महिना देण्याचा संकल्प आज शासनाने केलेला आहे आणि खरंच त्यांच्या या योजनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. कितीही विरोधक असले, कितीही कुणीही काही बोलत असलं तरी आपण आपल्या मार्गावर सरळ चालायचं आणि व्यवस्थितच प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा एवढाच ध्यास हा शिंदे सरकारने घेतलेला आहे. आणि या शिंदे सरकारमध्ये आम्ही काम करत आहोत, आम्ही सर्व शिवसैनिक एकजुटीने काम करत आहोत, याचा आम्हाला फार फार अभिमान आहे. आपल्या महाराष्ट्राला जी संतांची भूमी लाभलेली आहे, जी वारकऱ्यांची भूमी लाभलेली आहे, या वारकऱ्यांना प्रति दिंडीला 20,000 रुपये देण्याचा तो संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि या योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही अधिक अधिक फुलावी अधिकाधिक बहरत जावी एवढ्याच एक ध्यासापोटी त्यांनी हा मोठा असा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर शिंदे साहेबांचे जे निर्णय आहेत सर्वच धडाकेबाज आहे. आता आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही व्यवस्थित राहावी. पुण्याला विद्येचे माहेरघर म्हणतात आणि या पुण्याच्या ठिकाणी पबसारखे घाणेरडे जे धंदे व्यवसाय जे चाललेले आहेत ते कुठेतरी बंद व्हावेत यासाठी त्यांनी डायरेक्ट ऍक्शन म्हणून त्या पबवर डायरेक्ट बुलडोझर फिरवायचं आणि जे काय असेल ते त्या मुलांना या व्यसनामधून मुक्त करायचं, यासाठी त्यांनी जो काय हा धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे, खरंच आज या विद्यार्थ्यांना असेल, पुण्यनगरीला असेल, सर्वांना खूप आनंद झालेला आहे की आमचे हे विद्यार्थी या विद्येच्या माहेरघरात शिकत असताना त्यांना सगळं काही चांगलं मिळावं, व्यवस्थित मिळावं एवढाच सर्व आई वडिलांचा एक ध्यास असतो आणि त्यासाठी आमच्या मुख्यमंत्र्यांनी एक महत्वाचं पाऊल असं पुढे टाकलेलं आहे. यासाठी खरंच आज आम्ही सगळे खूप आनंदी आहोत, सगळी महिला आघाडी आनंदी आहे, खुश आहेत. आमच्या नेत्या माननीय मनीषाताई कायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि त्यांचं योग्य वेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे. एवढंच नाही तर आमच्या जिल्ह्याचे आधारवड असणारे शिवाजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे शिवसैनिक एकत्रित आहोत आणि असंच शिंदे साहेबांच्या या योजनेअंतर्गत आम्ही सगळ्यांकडून ह्या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेपर्यंत पोचावा यासाठी आम्ही कार्यरत राहू आणि प्रत्येक वेळी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत 24 तास हा शिवसैनिक त्यांच्यासाठी तत्पर असेल एवढं मी या ठिकाणी ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.